Swarajya News Marathi. माझा हक्क, माझं राज्य, स्वराज्य. नाशिक मनपामध्ये सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर सखोल आढावा घेण्यात आला. महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग डोगरा उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग डोगरा यांनी नाशिक महानगरपालिकेत आज आढावा बैठक घेतली. आयुक्त तसंच प्रशासक मनीषा खत्री यांनी त्यांच्या स्वागतानंतर स्थायी समिती सभागृहात बैठक आयोजित केली होती. सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या, जसं की वैद्यकीय कॅशलेस विमा, वारसांना रोजगार, रमाई आवास अंतर्गत घरकुल, अतिकालीन भत्त्याची अंमलबजावणी आणि महिला कर्मचाऱ्यांसाठी हजेरी शेडवरील सुविधा या मुद्द्यांवर विस्तृत चर्चा झाली. आयोगाचे अध्यक्ष डोगरा यांनी अधिकारी तसंच कामगार संघटनांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर संवेदनशीलतेनं चर्चा केली. आयुक्त खत्री यांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या हितासाठी आवश्यक निर्णय तातडीने घेण्याचं आश्वासन दिलंय. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, अजित निकत तसंच विभाग प्रमुख उपस्थित होते. विविध कामगार संघटनांचे पदाधिकारी तसंच माजी नगरसेवकांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या मागण्या आयोगासमोर मांडल्या. News bureau, Swarajya news Marathi, Nashik.